नमस्कार मैत्रिणीनो, creative women fashion मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, साडी हा भारतीय महिलांचा सगळ्यात आवडता असा कपड्यांचा प्रकार आहे. साडी नेसणे ही एक कला आहे. कोणत्याही शुभप्रसंगी साडी नेसणे महिलांना सगळ्यात जास्त पसंत असते. साडी कशी नेसावी ही देखील एक कला आहे. त्यामुळे येणारा ग्रेस हा महिलांमध्ये आत्मविश्वास वाढवत असतो. भारतामध्ये अनेक प्रकारच्या साड्या मिळतात. या सगळ्या साड्यांची एक युनिक डिझाईन आणि पॅटर्न आहे. इतकेच नाही तर प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य आहे. सध्या ही नवीन पॅटर्नची मसलिन कॉटन साडी खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. या ब्युटिफुल साडीवरती ऑल ओव्हर फॉईल वर्क पाहायला मिळते. काठपदर साडीऐवजी अशा कॉटनच्या लाईट वेट आणि मॉडर्न साड्या नेसल्यावर नेहमीच हाय क्लास लुक देतात. या ब्युटिफुल साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा मोनो बेंगलोरी ब्लाऊज देखील अगदी सुंदर दिसतो. सध्या साडीवरती मॅचिंग ब्लाऊज न घालता असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन करण्याची फारच ग्रेस आहे. या ब्युटिफुल ब्लाऊजवरती सिक्वेन्स विथ थ्रेडवर्क पाहायला मिळते. अतिशय सुंदर असे कलर कॉम्बिनेशन्समध्ये असणारे ह्या साड्या नेहमीच हाय क्लास लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा लाईट वेट आणि मॉडर्न साडीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर अशा ब्युटिफुल कॉटनच्या साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. ही ब्युटिफुल साडी नेसल्यावरती तुम्ही यंग, स्मार्ट व हाय क्लास दिसाल. I hope मैत्रिणीनो, तुम्हाला सुद्धा ह्या नवीन पॅटर्नच्या कॉटनच्या साडींचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.